आणि जरा महिला मंडळांना विचारूया, झाला आता गुरुवार तुमचा लास्ट, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, मस्त प्रसन्न वाटतंय, प्रसन्न.
मस्त वाटतंय <laughs> हो. आणि खरं सांगा, खरं सांगा, या गुरुवार जे करत होता चार तुम्ही, तुम्हाला असं वाटत होतं की कुठेतरी मनामध्ये असं पण असं वाटलं नाही कधी, असं मन एवढ्या चार गुरुवार मध्ये कधी इचल विचल नाही झाला खाण्यापिण्या बाबतीत?
नाही नाही, काहीच नाही, काहीच. माझं खूप होत होता, कंट्रोल केलंय.
हा काय बोलते?
माझा खूप होता, कंट्रोल केलाय.
आणि तुझं तिथं करते, हिला तर सवय आहे.
नाही,
पण तुला काय वाटत होतं, म्हणजे काय असं वाटत होतं खाण्यापिण्या बाबतीत?
संपला मार्गशीर्ष.
<laughs> संपला मार्गशीर्ष. माझा थर्टी फर्स्ट ला रेडी आहे काय? हा थर्टी फर्स्ट ला रेडी काय? बघितलं ह्या बायका अशा आजच्या मार्गशीर्ष संपला एकदाचा म्हणून तयारी करतात आता थर्टी फर्स्ट. आमचा तर संपला, तुमचा पण संपला असेल तर नक्की तयारी करा थर्टी फर्स्टची. भेटूया आता मध्ये मध्ये थर्टी फर्स्ट ला.
Like, share and subscribe.
आणि काय काय करा बोलतो आणि मी बोललो पण नाही जे करायला ते सांगते करायला. काय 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 like share Subscribe ची स्पेलिंग बोल.
काय? Like, share and subscribe. तुम्ही बोला. हे चुकीचं आहे असं करणार तुम्ही.
रागवली.
त्याच्यानंतर हे करतो.
हो लास्ट गुरुवार
कळलं? बाकी आहे.
चालू आहे तयारी तुझी?
राहू दे आता तसंच. चल रहा है, चल रहा है.
चल रहा है चल रहा है. रोहित का नाही आला एवढा लवकर?
मी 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 कामाला नाही, तिकडे गेले कल्याणला.
हा
कल्याण. अरे आज दिवस कुठे उजडला? मला कधी न मदत करणारा माणूस आज चक्क काम करतोय. स्टार्ट.
कारण आज विषय बायकोचा नाहीये ना, आज विषय माझ्या आईचा आहे. <laughs> आज गुरुवार आहे ना. हा एवढा किसून झाला आता माझा, <laughs> तरी पण हेवी क्वांटिटी. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आज गाजर किसायचं काम भेटलंय मला. <laughs> आज गुरुवार आहे, शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळे आई मॅम म्हणजे श्रेया बनवते प्रसाद, गाजरचा हलवा. पहिल्यांदा घराची काय घरची काहीतरी कामं करतोय मी, ते पण गाजर किसणं. आणि एवढा आज किसून झालाय. आज आहे शेवटचा गुरुवार महालक्ष्मीचा. तो एक टोप भरून दिलेले तिने गाजर, आणि आता प्रसाद ती बनवणार आहे हलवा म्हणून गाजरचा. बघू, मम्मीकडे आहे पूजा, पिंकीकडे आहे पूजा, बहिणीकडे. तर अजून काम चालू आहे किसायचं. आज बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवतोय मंडळी, सॉरी. मला वाटतं दोन तीन आठवडे झाले गावावरून आल्यापासून मी काय ब्लॉग बनवत नव्हतो, शॉर्ट्स व्हिडिओ जास्त टाकत होतो, त्यामुळेच मी ब्लॉग बनवत नव्हतो. सो आता आज आजपासून परत तयारीला लागणार आहे ब्लॉगच्याच, बघू शकता. आणि जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्लीज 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 सपोर्ट करा.
आणि आता बघूया गाजरचा हलवा कशी बनवतो. आणि आजचा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यामधला लास्ट. बऱ्याच दिवसानंतर आणि मी मंडळी ब्लॉग बनवतोय परत. सो परत एकदा तुमचं स्वागत आहे ब्लॉग विथ रोशन सोनारमध्ये. आणि माझी तयारी तर झालेली आहे, मी तर केलं माझं सगळं काम, आता बाकीचं काम आमच्या मॅडम करतील. चलो ही कुठे करेल आता, बाकीचं काम ही करणार आहे, मी तर झालं माझं काम सगळं. बघूया काय करते. तुळशीची पूजा करताना मम्मी झाली तयारी. मम्मी मस्तपैकी तयारी झालेली आहे महालक्ष्मी पूजेची. आणि अजून मांडली आता, पूजा बाकी आहे, पूजा करतील आता, चालू करते. देव पण सजवलाय. काय करते तू? हा कुठे गेले सगळे? पप्पा पप्पा आलेले ना? मग पप्पा नाही आले? यावा बघूया, बाकी आता तयारी करतील ते. काय हे माझं इकडे पिंकीने बसवलंय, म्हणजे मम्मीकडे आणि पिंकीकडेच, म्हणजे बहिणीकडेच फक्त पूजा मांडलेली आहे.
Presenting the Dermaco five percent Niacinamide Daily Moisturizer.
तू काय आता बसते काय? चालू करते पूजा? हम्म. दोघं दोन्हीच घर, दो, दोन घरामध्येच मांडले, माझ्याकडे नाही केलेलं यावर्षी. सो बघूया आता. उज्ज्वलाकडे तर नाही ना? इकडे इकडे नाही आहे भावाकडे. श्रेया तू पूजा नाही करणार आहे?
केली ना मी माझं बाकी
तू काय करते आता? हलवा. ओके, गाजर का
हम्म?
हम्म.
घे असा त्यांच्यामध्ये.
हम्म. पेश है गाजर का हलवा प्रसाद म्हणून.
म्हणून ते बोलत होते. आरती बोलत होते.
पुस्तक देवी जय देवी देव्या येते तसं पण मला ते
बोल बोलण्याच्या सूर मध्ये नाही ना.
सूर नाही घेत मला.
हा.
बाकी बोलायला काय
ए श्रेया, हलवा बनवतोय.
कदाचित तिला आला असेल असेल
आरतीसाठी येऊन गेली असते ना.
पाचवा दिवस असेल.
नाही ना, पूजा केला नाही.
कोण बोलतोय?
काय आणि
आले बहुत लेट करेगा पर तुम खत्म हो रहे. कढी ना कढी आता है आरती बाकी, आरती बाकी.
काय आता
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. शक्ती अगम्या तू भजका गौरी, सांख्य म्हणती प्रवृत्ती निर्गुण निर्धारी. मोर्या मोर्या निवारकानी तुझीच सेवा करतानी अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुझ्या कोटी. कैलास राणा सुचंद्र मोरी फरींद्र माता मुक्ती करावी कारंद सिंधू भवदुःखहारी देवीन शंभो मज कोणता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तच्या ठिकाणी तेथे तुझे.
हो परब साहेब काय म्हणताय? एकटाच कसे काय?
एकटाच यायचं असतं. तू काय तू जोडप्याने येणार का सांगा?
तुमचे तुमचे घो कुठे गेले?
आहेत आहेत आहेत.
आहेत? आज आला नाही तो. फिरून आलेत काय बाहेरून तिकडून सगळीकडे?
तो कुठून तुम्ही यांना सांगू ना.
तुम्ही लोक नाही पूजा वगैरे करून आले का? बाकी पण जागेवर आहेत तिकडे सगळीकडे.
नाही, हो हो, नाही नाही नाही.
ते डायरेक्ट इथेच आले आमच्याकडे, करून आले.
आता मी माझं लेट होतं ना, मग सगळ्यांचं तोपर्यंत झालेलं असतं.
तुम्ही तुम्ही पण ठेवलेलं आहे? तुम्ही पण ठेवले आहे का?
हो ये बाय. चम्मच पाहिजे.
ओके. पिंकी गेली?
तिकडे गेला.
हा आला ना. ती पण येते, सगळ्यांना बोलवायला गेली त्या साईडला ना, येत पाय पडायला या म्हणून. तू पडल्या रे पोरींसाठी गेले काय?
हो ना, आता कोणतं झालं? अरे हा थांब, नंतर नंतर आता ते कोण का घरी आहे का नंतर ना?
तुला पण घ्यायचं ना?
हा.
ये उद्यापनसाठी आले. काय वाटतं तुला आजचा लास्ट गुरुवार कसं गेलं तुमचे चार गुरुवार? हा व्हिडिओ मध्ये चालू आहे. बब्बी बघते बघ तिकडे तुला, तुझ्यासाठी. बब्बी बब्बी इकडे बघ, मम्मी आली आज ब्लॉग मध्ये.
बबली आली.
हा चुन्नी आणि बब्बी बघतात.
कुठे बघू बघते.
हा असं नाही बघणार ना ते, उद्या कळेल तुला आता मेसेज केल्यावर तुला सांगते मम्मी तुला बघितलं करून. ही लगेच बोलते लाईव्ह आहे असं काय वाटलं हिला?
लाईन मध्ये आहे.
लाईव्ह नाहीये ग आता, तर ब्लॉग शूट होते, उद्या जाणार तेव्हा बघतील ते लोक, म्हणून मांडी घालून बसली काय
उधर कितना बार बोला बोला तो बैठने के लिए मैं नहीं बैठी वो ते बबीकडे.
कुठे? हा हे झालं तुझा हलवा बनवून तयार पूर्ण. हा मामीकडे जायचंय ना? मामीकडे नाही नाही आता जाऊया, चल मला जायचंय.
मी आता येतोय
ती डोके नाचल माझ्या अंगणात तर. चल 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 जाऊन ये. ओ भाई साऊथवाला आंटी. बबी बबी आणि चुन्नी ठेवते काय ग?
मग बबीची होते ना.
हे mahalxmi puja मार्गशीर्ष करते ती.
मग काय घरात किती माणसं असणार आता बघ.
अच्छा हा ना,
हा पहिल्यापासून इधर रहती थी ना वो स्कूल में सांची में.
हा तुझ्याकडे पण इथे घरी पण करायची. तुम्ही लोकांनी किती पूजा अटेंड केली? तीन पूजा केली. कुठे कुठे गेलेलात? इधर उधर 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 कुठे कुठे गेलेलात? हाँ हाँ इधर नहीं है रखा, नहीं मम्मी के पास ही. <laughs> सिर्फ मम्मी के पास ही रखा ना, फिर बोला इधर क्यों? सगळ्या पोरी पोरी फिरतात बघ कशा. हा सगळीकडे एकदम. ही पण पोरगीच आहे. सगळ्या पूजेला इथे तिथे इथे तिथे फिरतायत लहान लहान. ए ह्याला कोणी सोडला? शॅडो कुठे फिरतो तू? ऐक मध्ये. हा बोल बोल, काय आलं?
हे या मामी, मामीला आणि वहिनीला आणि तुमची चावी.
हा
नाही,
तू नाही येते?
तुम्ही जाऊन या.
चला एक काम भेटलंय आता, मामीकडे जाऊन ये आणि पाय पडून ये. तू येतो मामीकडे? चल ए तुझा वरती शॅडो वरती जा. हा नाही चल, लेडीज बिडीज कोण नाही रे, चल चलो आता तिकडे जाऊन पाय पडून या तिथे पण महालक्ष्मीचे.
परी येते काय?
परी येते तर चल परी ये
ये ये
ये ये. बरा झाला मी जिथे पण गेलं की सगळ्यांचा बरा कसा काय होता बघा, काय कळत नाही बाबा.
युट्यूब युट्यूब जाऊन.
युट्यूब चालू हा.
हे माझ्या देवीचं हे टाक.
एकच देवी सगळ्यांकडे आहे, वेगळा काय? ओ my God, ये क्या है? मैंगो इतना पीला पीला कैसा दिख रहा है? रोहित ये, रोहित पण आलाय आणि आमची परी पण आली आहे. मंडळी ही आहे हिची मामी, आशा मामी.
काय तरी कर आता तू पण.
रोशन कसा आहे?
हाय रोशन, हा मंडळी कशी आहात? आणि ही दुसरी मामी तिची संगीता मामी बाहेर बाहेरूनच हाय करता.
ए बसता आला तुम्ही, मी दोन मिनिटात येऊ काय जाऊ?
तिने दिलेलं काम ना त्याच्यात ना एक तू नाही पूजा ठेवलेली ही मेवण्याची बायको रीमा.
बसतेस काय?
हा? हे बघ
ते पाडशील
बसा.
ह्याच्यामध्ये ना दोन आहेत, एक हिला दिलेला आहे
द्या.
रोहित बस, दोन मिनिटात इथे
हो वहिनी.
आणि एक तुला दिलेला आहे.
जाऊन येतो.
हो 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 हो.
हा जाऊ नका. हा ए बस बस, दोन मिनिटात आलो.
काय लगेच ये, पूजा करून घेतो आम्ही तोपर्यंत.
गाराने मिराने.
इथे पण मस्त पैकी मांडलेली आहे पूजा एकदम. हा बाबा बसले थांबले ये तू.
हो स्लॅक्स दिसतं स्लॅक्स. पाया पडू.
बाबू पाया पडून घे सोनू, जा.
ये पाया पडून जरा.
छान मांडले एकदम मस्त. हा? पाया पड भाऊ सोना. टिक्की विक्की नाही लावणार, आईला टिक्की लावायची ना, मग पायाला पायाला लावायची, खाली लावायची, डोक्याला खाली लावायची.
इथे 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 हात सांभाळा, चप्पल.
हो मस्त.
तांदूळ तांदूळ घे जरा.
हा असे थोडेसे फुल घ्यायचे आणि असे ठेवायचे. टिक्की हा, आणि थोडेसे तांदूळ आणि मग करायचे. हम्म. पडले बाया
हम्म
काय? हा प्रसाद घे. ठीक आहे, ये तुला पण घे, ये.
हम्म. थोडस एकदम.
हे मी घेतो मला. लास्ट मला वाटतं लास्ट ब्लॉग मध्ये जेव्हा आम्ही गावाला गेलो त्या ब्लॉग मध्ये दाखवलेलं ना माझ्या मेवण्याचा मेवणा आणि नितीन ज्यांनी गाडी घेतली. आता मगाशी जी मी ओळख करून दिली ना रीमा, ती त्याची बहीण आणि माझ्या मेवण्याची बायको आणि ही मामी. काय दिलं तुला मामी आजीने?
हा बाई.
काय दिलं?
फुलांनी
कुठे गेलेली का?
टाकी लावले ह्याच्यातले.
कुठे गेलेलात?
ती ते
झाला शेवटचा गुरुवार.
हा, शेवटचा गुरुवार संपला.
मामा कुठे गेला अजून?
हा, मामा मामा एवढ्या तिथे.
मामा
तुझ्याशी बोललो नाही.
सो फायनली आलो घरी आणि आजचा शेवटचा गुरुवार संपलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यामधला लास्टचा आणि शेवटचा गुरुवार होता. मस्त आणि छानपैकी पूजा वगैरे पण केली. आम्ही लोकांनी पण दर्शन घेतले थोडेसे. बहिणीकडे पण चांगली झालेली आहे पूजा वगैरे. आणि जरा महिला मंडळांना विचारूया, झाला आता गुरुवार तुमचा लास्ट, कसं वाटतंय?
मस्त वाटते, मस्त प्रसन्न वाटते, प्रसन्न.
मस्त वाटतंय <laughs> हो. आणि खरं सांगा, खरं सांगा, या गुरुवार जे करत होता चार तुम्ही, तुम्हाला असं वाटत होतं की कुठेतरी मनामध्ये असं नाही कधी असं मन एवढ्या चार गुरुवार मध्ये कधी इचल विचल नाही झाला खाण्यापिण्या बाबतीत?
काय नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच माझा खूप होत होता, कंट्रोल केलाय.
हा काय बोलते?
माझा खूप होत होता, कंट्रोल केलाय.
आणि तुझं तिथं करते, हिला तर सवय आहे.
नाही,
तुला काय वाटत होतं, म्हणजे काय असं वाटत होतं खाण्यापिण्या बाबतीत?
संपला माझं.
<laughs> संपला मार्गशीर्ष. माझा थर्टी फर्स्ट ला रेडी आहे काय? हा थर्टी फर्स्ट ला रेडी काय? बघितलं ह्या बायका अशा आजच्या मार्गशीर्ष संपला एकदाचा म्हणून तयारी करतात आता थर्टी फर्स्टची.
काय रे देवा.
आमचा तर संपला, तुमचा पण संपला असेल तर नक्की तयारी करा थर्टी फर्स्टची. भेटूया आता मध्ये मध्ये थर्टी फर्स्ट ला.
Like, share and subscribe.
आणि काय काय करा बोलतो आणि मी बोललो पण नाही जे करायला ते सांगते करायला. काय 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 like share Subscribe ची स्पेलिंग बोल.
काय? Like, share and subscribe. तुम्ही बोला. हे चुकीचं आहे असं करणार तुम्ही.
रागावली. ओके, लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि थोडा तरी सपोर्ट करा व्हिडिओला. बाकी काय नाही, आईची कृपा आहे माझ्यावरती आणि तुमच्यावरती, सगळ्यांवरती राहू द्या मंडळी. सो परत भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. उद्या जाणार आहे शिर्डीला. जर केला ब्लॉग तर नक्की ब्लॉग मध्ये भेटूया आपण. तोपर्यंत टाटा बाय.